बुद्धीचा मानकरी गवारा, खाली मुलगा म्हणतो बापाला पोरा. सूनकडे पाहू लागला सासरा, काही खात्या बायकांनी सोडून दिला लग्नाचा नवरा. पालकांनी ठोकली असताना नित्य रंग पावरा पाहुणे पोटाला.
हा.
विषय असा, दूध हे कुठं आणले, चालू राहू दे, वेळ झाला. दूध हे कुठं आणलंय, त्या दुधाची बरोबरी कुठलंही अन्न करू शकत नाही, पण त्याला मात्र ओरडून विकावं लागतं. आणि दारू वा वा वा, वजनात विकली लागेल. तुम्हाला बाजारामध्ये कोण म्हणलं का दारू घ्या दारू घ्या, असं कोण म्हणलं का? तसं दुधाला ओरडून विकावं लागतं, दूध घ्या दूध घ्या. पण दारू वजनात म्हणजे गलिच्छ गोष्टीला ह्या चालू जमान्यात अशी किंमत आहे. आणि म्हणून देवाधर्माला कुणी पुशना स्वार्थ माजला चौकडे, देवाधर्माला कुणी पुशना स्वार्थ माजला चौकडे, आणि तिने कहर केला सासरा जातो सुनेकडे. या कलियुगाचा देव समजुनी पैशासाठी खून पडे, आणि नाथा कवीरे मला कळेना हे जग चालले कुणीकडे. स्वतः विधवा झाल्या नाही शिकल्याच्या गर्भपात करण्याला. स्वतः विधवा झाल्या नाही शिकल्याच्या गर्भपात करण्याला.
खूप सुंदर तुम्ही शिलकार म्हटला आणि फार सुंदर बहिणाबाई चौधरी यांचं ते गीत मानसा मानसा कधी होशील तो माणूस. अण्णांनी महाराष्ट्रातल्या सगळ्या लोककलावंतांचं स्मरण तर केलंच आणि संतांचे अभंग तर गायलेच किंवा ज्यांनी जे लोकसाहित्याचे कवी होते त्यांचे सुद्धा गायन केलं. आणखी एखादा शिलकार दुसऱ्या एखाद्या भागाचा सुचवा.
कलियुगात पुढे होईना, बहीण भावाचा बी होऊ लागेना, माये लेकराचा संध्याकाळीला 5 वर्षाची कन्या भोताळ माघेला, 6 वर्षाची कन्या गोवधराहीला, मेरुमाना सर्व नक्षत्र उडतील. मेरू म्हणजे डोंगर, खडी बसण्यासाठी डोंगर फोडून न्यायला लागले. डोंगर सपाट. आता फक्त एकच गोष्ट जायची शिल्लक राहिली, ती म्हणजे कोणती? चंद्र सूर्य जातील, जग उडील ईश्वरी संगे भाऊ जाई जाई पाप झालं नाही बघा दुनियेला.
रामा रगी माझ्या रामा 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 गी हे गी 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 गी
संगे भाऊ जाई जाई पाप झालं नाही बघा दुनियेला.
या.
वा वा, खूप सुंदर. आता हे कुठल्या भागातली होती?
बघत नाही.
हा, आधीमध्ये लावायची.
नाही, सामाजिक.
ठीक आहे. बरं, अण्णांनी महाराष्ट्र, मी मगाशी सुरुवातीला तुम्हाला प्रश्न विचारलेला होता की साळूची लावणी लोकप्रिय केली आणि अनेक tamasha कलावंतांनी फडमालक म्हणजे पारावरच्या सुद्धा ती केलेलीच होती. पठ्ठे बापूरावांच्या नंतर 1960 नंतरच्या तमाशामध्ये बाकीच्यांनी कुणी गायली नाही, पण संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर यांनी आपल्या स्वतःच्या रंगबाजीमध्ये साळूची लावणी पुन्हा लोकप्रिय केली.
माझी खरी गुणाची.
मैना माझी खरी गुणाची, आठवण होती तिच्या चांदूरपणाची. सण संक्रांतीला साडी आणली पैठणीची, चोळी जरीची पुणेरी खणाची, साळू माझी माळ रत्नाची. माझ्या वाड्याला उची द्यायची, हसून बोलायची आणि ठुमकत चालायची. मैना केवड्याची खान. काय ना दिलं
साळू केवड्याची खाप, कानी करण फुलचा, मोर अकबर खाम, तिची घडोघडी आठवण होती, माझ्या गुणाची माझी
सही होताच भूक माझी जाती, मला कसून वाटा.
हे
माझं नुसतं मंडळ चिरचिर दुखतं माझं खाली फाटा. ना खाता पिता गेलो वाटून ग बाळ माई लुगड.
साळून गेली मला टाकून ग बाळपणचा मायलो राखून, साळून गेली मला टाकून ग बाळपणचा मायलो राखून, साळून गेली मला.
गोल साडी नेसू लागली मैना रंगबाज. रंगरंगोटी मेकअप करते, तोंडावरती घाली साज. परपुरुषाला वायदा करते, सिनेमा जाऊ आज. आणि मला भरतार म्हणायला हिला वाटू लागली लाज. नोकर जणू घरी राबतो, मजवर करती राज. आणि आणून फसलो मुंबईला, निवली माझी खास. म्हणजे पठे बापूराव, म्हणे पठे बापूराव, तिथं बघून येतो गाव, कुठं सांगू नको नाव. हिची घडोघडी आठवण होती, हिच्या गुणाची वाची तो पोती.
मनी मनी छकडे
सई होताच भूक माझी जाती, इली इशारा देऊन. हॅलो, इली इशारा देऊन.
सात सुराची टिमके बाबा तू दरवाजा धरू नका कोणी घ्या. अरे रे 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 रे
म्हणे पठे बापूराव, तिथं सांगू नका गाव, तिला बघून येतो गाव.
होतो गोसाई,
होतो कसं आहे ना? हा हा.
होतो गोसाई, होतो गोसावी वस्त्र देतो फेकून, बालपणचा मायलो राखून, चालून गेली मला टाकून ग बाळपणचा मायलो राखून, चालून गेली मला.
खूप सुंदर. अण्णांनी पण फार चांगली साथ दिली, सीमाताईंनी पाठीमागे साथ दिलेली आहे आणि तुम्ही लावणी जी पठ्ठे बापूरावांची अण्णा जी गात होते ती रंगवण्याचा प्रयत्न तुम्ही तुमच्या पद्धतीने केलेला आहे.
शशिकला सुक्रेंचा आहे लेख ना, त्याच्यामध्ये आहे, थांबा दाखवतो, काढून घेतो सभागृहात.
आता त्यांचं एक ते पहिलं एक ह्याच लावणीमधलं पहिलं कडवं होतं पहा. काय पूर्वीचा साज कसा होता, पूर्वीच्या बायकांचा उंबरवाट्याचं लुगडं नेसायचं, चार चार ठिकाणाचं. आणि मग मी तर मुंबईला कामाला, ती हात धरून आली माझ्याबरोबर मुंबईला. आल्याच्या नंतर काय, मग आता
पूर्ण सवाल जवाब आहे शेवट. बोल.
तर त्याच्यात एक कडवं होतं, टाकलं होतं, ते बंद केलं होतं त्यांनी म्हणायचं काय त्याच्यात टाकलं होतं. तर कडवं होतं काय, खेड्यातली साधी राणी आवडली नाही हिला, खेड्यातली साधी राणी आवडली नाही हिला, बरेच हट्ट धरून आली माझ्या संग मुंबईला.
मग एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
हॅलो.
जेमतेम पगार 100 रुपये गिरणीत मी कामाला, आणि पाडक्या खोलीत आणि अंधाऱ्या खोलीत राहायला होतो आम्ही दोघं जण राहायला. आणि अधून मधून महिना मी जात होतो फिरायला. धरून महिन्याचा हात, धरून महिन्याचा हात चालत तुझी वाट, सहज रस्त्याला मजली न दिसली, महिना पाहून गालात हसली, तिच्या मनात फॅशन रुसली, घरी येताच मजवर रुसली, राग भाल्यावर काठीच सुटली, भरलं फॅशनचं येडीच जायला ग गेली मला मैना, गेली सोडून माझी मला मैना ग मैना.
आता तात्या इंद्रायणी थांबली घ्या. इंद्रायणी थांबली भैरवी.
भैरवी
अर्धाची भैरवी म्हणा.
येईल बघा ना.
इंद्रायणीमधले.
नेट चालू.
इंद्रायणी थांबली, इंद्रायणी थांबली, आणि जराशी गहिवरली, आणि जराशी गहिवरली, तेव्हा सोडून गेली ज्ञानेश्वर माझी माऊली. इंद्रायणी थांबली, इंद्रायणी थांबली, थांबली, इंद्रायणी थांबली. बांधताना समाधी हात थरारला, बांधताना समाधी उडीच्या हारला, पंढरीचा विठोबा, उडीच्या हारला, पंढरीचा विठोबा, उडीच्या हारला, कृपा आम्हावरी लिहिली ज्ञानेश्वरी. इंद्राणी कृपा आम्हावरी लिहिली
बरोबर आहे, बरोबर आहे.
ज्ञानेश्वरी
वाटून ये जाऊनी
इंद्रायणी थांबली थांबली, इंद्रायणी थांबली थांबली, इंद्रायणी थांबली. जरासी गहिवरली आणि जरासी गहिवरली, देवा सोडून गेली ज्ञानेश्वर माझी माऊली. इंद्रायणी थांबली थांबली, इंद्रायणी थांबली
थांबली.
इंद्रायणी थांबली.
आळंदीचा
राजा झोपला दमून अश्रूंचे ओझर, ओलेच अजून संत सज्जनाची भक्त मंडळीची संतली रे सावली. इंद्रायणी थांबली थांबली, इंद्रायणी थांबली थांबली, इंद्रायणी थांबली.
आधमी तरीला आगाध करणी. आठवला. अगदी ईश्वर चरणी.